फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
जनआंदोलनाच्या रेटयामुळे अखेर सेन्सॉर बोर्ड नमले. पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितेसह चल हल्ला बोल सिनेमाला सेन्सॉर प्रमाणपत्र. कोण नामदेव ढसाळ असा उर्मट आणि मूर्खपणाचा सवाल करणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला जनआंदोलनाच्या प्रचंड रेटयामुळे अखेर नमतं घेत चल हल्ला बोल या सिनेमाला नामदेव ढसाळ यांच्या कवितेसह प्रमाणपत्र द्यावं लागलं आहे. लोकांचा सिनेमा चळवळीच्या वतीने मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला चल हल्ला बोलचे निर्माता दिग्दर्शक महेश बनसोडे, लोकांचा सिनेमा चळवळीचे संजय शिंदे आणि सेन्सॉर बोर्ड विरोधी आंदोलनाचे रवी भिलाने यांनी संबोधित केले. पत्रकार परिषदेला विविध पक्ष संघटनाचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. लोकांचा सिनेमा चळवळीच्या माध्यमातून लोकवर्गणीतून निर्माण झालेल्या चल हल्ला बोल या सिनेमाला सेन्सॉर बोर्डाने प्रमाणपत्र नाकारल्यानंतर मोठा वाद उफाळून आला होता. बहुजनांची अभिव्यक्ती आणि संविधानिक अधिकार डावलणाऱ्या सेन्सॉर बोर्ड विरोधात दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता महेश बनसोडे, लोकांचे दोस्त रवी भिलाने, संजय शिंदे, ज्योती बडेकर, बाळासाहेब उमप, अभिनेत्री प्रतिभा शर्मा, कॉम्रेड सुबोध मोरे, कष्टकरी शेतकऱ्यांचे नेते विठ्ठल लाड, संभाजी ब्रिगेडचे प्रमोद शिंदे, panther Sumedh Jadhav, doctor Swapnil Dhasal, doctor Sangeeta Dhasal, Mayur Shirke, Santosh Abhange, Firoz Mulla, Rajabhau Kamble यांच्या नेतृत्वाखाली सेन्सॉर बोर्ड विरोधी आंदोलन उभे राहिले. हे आंदोलन महाराष्ट्रभर पोहोचले. कोण नामदेव ढसाळ असा प्रश्न विचारणाऱ्या सेन्सॉर बोर्डाला तुमचा बाप नामदेव ढसाळ असा रोखठोक जबाब दिला गेला. विधानसभेत हा विषय गाजला. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, काँग्रेस, डावे समाज समाजवादी, रिपब्लिकन, वंचित बहुजन आघाडी, बसपा, बामसेफ अशा विविध पक्ष आणि जनसंघटनांनी सेन्सॉर बोर्ड विरोधात तीव्र भूमिका घेतल्या. जितेंद्र आव्हाड आदी नेत्यांनी सेन्सॉर बोर्ड मुंबई ऑफिसला जाऊन दणका दिला. सांगली जिल्हा कडेगाव तालुक्यातून परशुराम माळी यांच्या नेतृत्वाखाली उग्र मोर्चा निघाला. मुंबई मराठी पत्रकार संघाचे संदीप चव्हाण, दिवाकर शेजवळ आदी ज्येष्ठ पत्रकार आणि त्यांचे पत्रकार सहकारी तसेच शोध पत्रकार निरंजन टकले आदींनी सक्रिय पाठिंबा दिला आणि सेन्सॉर बोर्ड नमते झाले.
पुनरावलोकन कमिटीचे प्रमुख प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक टी एस नागा भरन्ना तसेच सेन्सॉर बोर्डाचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र सिंग यांनी आंदोलनाची भूमिका समजून घेत थेट भूमिका घेतली आणि काही मामुली फेरफार केल्यानंतर चल हल्ला बोल सिनेमाला ए प्रमाणपत्र दिले गेले. मात्र त्यातील नामदेव ढसाळ यांची कविता कायम ठेवण्यात आली, हे सर्वाधिक महत्त्वाचं ठरलं. पत्रकार परिषदेत बोलताना महेश बनसोडे म्हणाले की भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा विजय आहे. याप्रसंगी त्यांनी आंदोलनात सहभागी झालेल्या सर्वांचे जाहीर आभार मानले. संजय शिंदे यांनी लोकांचा सिनेमा चळवळीच्या माध्यमातून बहुजन समाजाच्या अभिव्यक्ती आणि स्वातंत्र्यासाठी नवनवे प्रयोग राबवणार असल्याची माहिती दिली. सेन्सॉर बोर्ड विरोधी आंदोलनाचे नेते रवी दुलाने म्हणाले की चल हल्ला बोल या सिनेमाला सेन्सॉरची मान्यता मिळणे ही ही तर एक औपचारिकता आहे, मात्र आमची लढाई ही देशातून सेन्सॉर बोर्ड हटवणे यासाठी आहे आणि ती लढाई सेन्सॉर बोर्ड बरखास्त होईपर्यंत चालूच राहील.